नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
जयसिंगपूर नगर परिषदेचे दोनशे शहात्तर पूर्णांक त्र्याण्णव कोटीचे अंदाजपत्रक मंजूर. महाराष्ट्र नगरपरिषदा, नगरपंचायती आणि औद्योगिक नागरी अधिनियम अधिनियम एकोणीसशे पासष्टचे कलम एकशे एक व महाराष्ट्र लेखासंहिता दोन हजार अकरा नियम क्रमांक चारशे पाच, चारशे सहा व चारशे अकराच्या तरतुदीस अधीन राहून जयसिंगपूर नगर परिषदेनं लेखापाल व लेखापरीक्षक रश्मी पवळ यांनी माननीय मुख्याधिकारी तथा माननीय प्रशासक टीना गवळी यांच्याकडे शुक्रवार दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सन दोन हजार चोवीस पंचवीसचं सुधारित व दोन हजार पंचवीस सव्वीसचं प्रस्तावित अर्थसंकल्प रक्कम रुपये दोनशे रक्कम रुपये सदुसष्ट पूर्णांक पंधरा लाख इतक्या शिलकीचं सादर केलेलं अंदाजपत्रक मंजूर करण्यात आलं आहे. प्रशासक तथा मुख्याधिकारी टीना गवळी यांनी अर्थसंकल्प मंजूर करण्यापूर्वी सर्व विभागाकडील अधिकाऱ्यांची बैठक घेतली. अंदाजपत्रकातील महसुली जमा सत्तेचाळीस कोटी सोळा लाख रुपये व भांडवली जमा एकशे सत्त्याऐंशी कोटी एक लाख व प्रारंभी शिल्लक एक्केचाळीस कोटी ब्याण्णव लाख असे एकूण दोनशे शहात्तर कोटी त्र्याण्णव लाख चं अंदाजपत्रक मंजूर करण्यात आलं आहे. जमेच्या बाजूला कर महसूल दहा कोटी नव्वद लाख, अभिहस्तांकित महसूल भरपाई पंच्याण्णव कोटी सव्वीस लाख, महसुली अनुदाने व अर्थसहाय्य वीस कोटी एक्केचाळीस लाख, नगरपरिषदेकडील मालमत्तापासून भाड्याचे उत्पन्न अठ्ठेचाळीस कोटी चव्वेचाळीस लाख, फी वापरकर्ता आकार आणि द्रव्यदंड नऊ कोटी तेवीस लाख, विक्री व भाडे आकारापासूनचं उत्पन्न पंचवीस कोटी त्रेसष्ट लाख, व्याजापासूनचं उत्पन्न चार कोटी नव्वद लाख, विशिष्ट योजनेकरता अनुदान व अंशदान एकशे ऐंशी कोटी सत्तर लाख, प्राप्त ठेवी तीन कोटी एकोणसत्तर लाख, इतर दायित्व त्रेचाळीस कोटी चौतीस लाख असे एकूण भांडवली जमा एकशे सत्त्याऐंशी कोटी पंच्याऐंशी लाख दाखवण्यात आलं आहे. अंदाजपत्रकामध्ये आस्थापना खर्च एकोणीस कोटी बेचाळीस लाख दाखवण्यात आला आहे. प्रशासकीय कर्ज खर्च आठ कोटी, व्याज व वित्तमधून खर्च सात लाख, नगरपरिषदेचा मालमत्ता दुरुस्ती व परिरक्षण सात कोटी अठ्ठ्याहत्तर लाख, महसुली अनुदाने अंदाज अंशदान अर्थसहाय्य दोन कोटी एक्क्याऐंशी लाख, व्यवहारकर्ता आणि कार्यक्रम अंमलबजावणीसाठी खरेदी चार कोटी अकरा लाख, राखीव निधी व संकीर्ण खर्च बासष्ट कोटी पन्नास लाख असा एक असून एकूण महसुली खर्च बेचाळीस कोटी त्र्याऐंशी लाख, स्थिर व जंगम मत्ता दोनशे सत्तावीस कोटी अठ्ठावीस लाख, नगरपालिकेकडील कर्ज व व्या कर्ज व अग्रिम ठेवी सहा कोटी चौदा लाख असा एकूण भांडवली खर्च दोनशे तेहतीस कोटी बेचाळीस लाख रुपये दाखवण्यात आला आहे. असे एकूण महसुली व भांडवली जमेतून महसुली व भांडवली खर्च जाता सदुसष्ट कोटी पंधरा लाख लक्ष शिल्लकी अंदाजपत्रकासह सादर झालं. यावेळी मुख्य माननीय मुख्याधिकारी तथा प्रशासक, उपमुख्याधिकारी, लेखापाल व लेखापरीक्षक, बांधकाम अभियंता, पाणीपुरवठा अभियंता, नगररचनाकार, संगणक अभियंता, करनिरीक्षक, स्वच्छता निरीक्षक आदींसह अधिकारी उपस्थित होते.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.